नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आता रक्षाबंधन येत आहे, तर त्या रक्षाबंधनासाठी आपण काय जेवण बनवायचं हा आपल्याला प्रश्न पडतो. तर आपण आज 2 तासामध्ये व्हेज थाली कशी बनवायची ती बघणार आहोत. तर ही थाली आहे पटापट बनली जाते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कुकर लावणार आहे सुरुवातीला. तर इथे मी डब्यामध्ये तांदूळ घेतले आहेत आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि ते मी बाजूला ठेवते. आणि दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये मी डाळ घालते आणि ही डाळ आहे ही मी स्वच्छ धुवून घेते आणि यामध्ये मी आता टोमॅटो आणि मिरची घालणार आहे. तर मी सुरुवातीला टोमॅटो आहे तो मी कापून घालते. तुम्ही जर टोमॅटो हा फोडणीवरती घातला तरीही चालेल, पण जेव्हा डाळ आपण शिजवतो तेव्हा टोमॅटो आणि मिरची घातली की छान अशी शिजली जाते कुकरमध्ये. तर आता मी यामध्ये मिरच्या कापून घालते. तर इथे मी 5 ते 6 मिरच्या घेतल्या आहेत, या तिखटवाल्या आहेत. आता यामध्ये मी या कापून घालते आणि इथे मी आता कुकर लावून घेते. तर कुकरला मी पाणी घातले आहे, जाळी ठेवली आणि त्यावरती मी डाळीचा डबा ठेवते आणि यावरती मी भाताचा डबा ठेवते आणि त्यावरती मी झाकण ठेवून कुकरचं झाकण लावून घेते आणि या कुकरच्या मी 3 सिट्ट्या करून घेते. आता इथे मी पाल्याची भाजी करणार आहे. तर इथे ही भाजी आहे ही चुरणाची भाजी आहे. चुरण असतो त्याचा जो पाला असतो त्याची ही भाजी आहे. तर इथे मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ती मी आता बारीक अशी कापून घेते. ही बघा, अशी मी बारीक अशी मी ही भाजी कापून घेणार आहे. तर मी सर्व भाजी आहे ती मी कापून घेते आता. आणि इथे एका बाजूला कुकर लावला आहे आणि एका बाजूला ती भाजी आहे ती मी गरम पाण्यातून काढून घेणार आहे, कारण या भाजीला जराशी खाजसारखी असते म्हणून मी ही भाजी जरा वाफून घेणार आहे. आणि इथे आपण तोपर्यंत अळूवड्या करून घेऊया. तर इथे मी अळूवडीची पानं घेतली आहेत आणि त्याचा देठ आहे तो मी काढून घेते. जर तुम्ही यावरती लाटणं जरी फिरवून घेतलात तरीही चालेल, म्हणजे देठ काढायची गरज नाही. तर इथे मी सर्व या पानाचा देठ काढून घेते आणि आता आपण इथे पीठ तयार करून घेऊया. तर एका भांड्यामध्ये मी बेसन घातले आहे, लाल तिखट, हळद, धणाजिरा पावडर, मीठ आणि इथे मी आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घालते 2 चमचे. आणि इथे मी लिंबू पिळून घेतलेले आहे. तुम्हाला जर कोकम घालायचं असेल तर तुम्ही कोकम घातला तरी चालेल. आणि 2 चमचे मी तांदळाचे पीठ घालते. तांदळाचे पीठ घातल्याने कुरकुरीतपणा येतो. आणि मी पाणी घालते आणि हे पीठ आहे हे मी चांगलं मिक्स करून घेते. जास्त हे पीठ आहे हे तुम्ही पातळही करू नका आणि घट्टही करू नका.
तर इथे मी हे पीठ आहे हे व्यवस्थित करून घेते. तर हे बघा, इथे हे पीठ मी अशा पद्धतीमध्ये करून घेतलेले आहे. आता आपण हे पीठ पानाला लावून घेऊया. तर इथे पान घेतलं आहे आणि या पानाला मी हे पीठ लावते. जास्त जाड असं पीठ लावू नका, हे बघा पातळ पातळ लावा आणि त्यावरती आपण दुसरं पान ठेवणार आहोत. हे बघा, उलटं पान ठेवायचं आता दुसरं. आणि इथे मी परत तसंच पीठ लावून घेते. असं मी सर्व पानांना पीठ लावून घेते आणि नंतर आपण याचा रोल तयार करणार आहोत. तर इथे पानांना पीठ लावलं आहे. आता एका बाजूने मी दुमडून घेते, तसंच मी दुसऱ्या बाजूनेही दुमडून घेते आणि वरतून थोडंसं पीठ लावायचं, म्हणजे रोल करताना तो चिपकला जाईल व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीमध्ये, आणि रोल आपला सुटणार नाही नंतर. आणि आता आपण एका बाजूने रोल करीत घेऊया. असा रोल करीत घ्यायचा एका बाजूने, म्हणजे व्यवस्थित हा रोल तयार होतो, अजिबात सुटत नाही हा रोल. हा झाला आता रोल तयार. हे बघा, असा मी हा रोल बाजूला ठेवते आणि आपण दुसराही रोल करून घेऊया आणि हा स्टीम करून घ्यायचा आहे. इथे स्टीमर घेतला आहे आणि मी तेल लावून घेतले आहे, म्हणजे अळूवडी इझिली निघेल. आणि यावरती मी अळूवडीचा रोल ठेवते आणि दोन रोलच्या मध्ये थोडीशी जागा ठेवायची. अळूवडी जेव्हा वाफली जाते तेव्हा ती साईजला थोडीशी मोठी होते. आणि इथे मी स्टीमर घेतला आहे आणि इथे यामध्ये मी अळूवडी ठेवते आणि वरती झाकण ठेवून 20 ते 25 मिनिट मी स्टीम देऊन घेणार आहे. तर इथे 25 मिनिट झाले आहेत आणि इथे बघू शकता अळूवडी चांगली अशी स्टीम झालेली आहे. आणि आता आपण इथे पाल्याची भाजी करून घेऊया. तर कढईमध्ये तेल घातले, तेल चांगले गरम झाले आणि कांदा घातला. कांदा मी परतून घेते आणि यामध्ये आता मी लसूण घालते, मिरची आणि कांदा गुलाबी होईपर्यंत आपण अर्धा ते 1 मिनिटभर चांगला तेलावरती भाजून घेणार आहोत. तर कांदा आता चांगला गुलाबी कलरवरती झालेला आहे. आता यामध्ये आपण भाजी घालूया. ही भाजी घालते आणि आपण 1 मिनिटभर चांगली तेलावरती परतून घेणार आहोत. ही भाजी आहे ही खायला खूप टेस्टी लागते आणि ही भाजी आहे ती फक्त सीझनलाच मिळते. तर इथे आता मी चांगली भाजी परतून घेतलेली आहे आणि यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालते आणि परत ही भाजी आहे ती आपण परतून घेणार आहोत.
आणि ही भाजी आहे ही आपण 5 मिनिट वाफून घेणार आहोत. तर इथे मी यावरती झाकण ठेवते आणि 5 मिनिट वाफवून घेते. तर इथे 5 मिनिट झाले आहेत. आता ही भाजी परतते मी चांगली. ही बघा किती छान अशी वाफ आली आहे. आणि यामध्ये मी आता खोबरं घालते आणि परत मी परतून घेते ही भाजी. तर इथे तुम्ही ही भाजी बघू शकता किती छान अशी सडसडीत भाजी झालेली आहे. आता ही भाजी मी बाजूला ठेवते आणि आता यानंतर आपण डाळ करून घेणार आहोत. तर इथे मी एक भांडं ठेवलं आहे आणि त्यामध्ये मी तेल घालते. तेल चांगलं गरम झालं आणि त्यामध्ये मी आता राई आणि जिरे घालते. राई जिरे तडतडल्यानंतर कढीपत्ता घालते आणि यामध्ये मी लसूण घालते. लसूण ही तेलावरती चांगली फ्राय करून घ्यायची, म्हणजे डाळीमध्ये लसणाचा स्वाद आहे हा छान असा उतरला जातो. धनाजिरा पावडर, हळद आणि यावरती आपण आता डाळ घेतली आहे शिजवून ती घालूया. आणि जेवढी तुम्हाला पातळ पाहिजे किंवा घट्ट पाहिजे तशी तुम्ही ही डाळ ठेवा. तर ही बघा इथे आता आम्हाला अशी डाळ पाहिजे घट्ट, म्हणून मी अशा पद्धतीमध्ये ठेवलेली आहे डाळ. ही चांगली डाळ मी मिक्स करून घेते आणि यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तर मी मीठ घालते आणि परत ही डाळ आहे ती मी मिक्स करून घेते आणि चांगली दणदणून एक उखळ काढून घ्यायची आहे. तर ही बघा इथे चांगली अशी उखळ आली आहे आणि यामध्ये मी कोथिंबीर घातली कापून, परत मी मिक्स करून घेते. आणि आता इथे ही डाळ तयार झालेली आहे. आता ही डाळ आपण बाजूला ठेवूया आणि एका बाजूला आपण मटकीची भाजी करून घेणार आहोत. तर इथे मटकीला मी मोड काढून घेतलेले आहेत. मटकीला मोड येतात तेव्हा त्याची भाजी छान लागते. तर इथे मी कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी तेल घालते. तर मोठे 2 चमचे मी तेल घातले आहेत आणि यामध्ये कढीपत्ता घालते. कढीपत्ता चांगला तेलावरती फ्राय झाला आहे आणि आता यामध्ये मी आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घालते आणि ती तेलावरती आपण फ्राय करून घ्यायची आहे. त्याचा कच्चटपणा जायला पाहिजे. तर इथे चांगली अशी तेलावरती फ्राय झाली. आता मी यामध्ये टोमॅटो घालते. टोमॅटोही अर्धा मिनिटभर चांगला परतून घ्यायचा. तर इथे आता अर्धा मिनिटभर असं झालेलं आहे आणि आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर मी यामध्ये 2 चमचे लाल तिखट घालते, हळद, धनाजिरा पावडर, हे मी चांगले मिक्स करून घेते.
हे बघा, चांगले असे मसाले या तेलावरती मिक्स झालेले आहेत आणि यामध्ये आता आपण मटकी आहे ती घालून घेणार आहोत. तर या मटकीमध्ये मी एक बटाटा घातलेला आहे आणि आता आपण ही मटकी चांगली अर्धा मिनिटभर या मसाल्यांमध्ये परतून घ्यायची आहे. तर ही बघा, इथे छान अशी मी परतून घेतलेली आहे आणि यामध्ये आपण आता पाणी घालणार आहोत. तर पाणी आहे हे गरमच घालायचं, म्हणजे चांगला असा कलरही येतो आणि भाजी ही पटकन शिजली जाते. तर मी आता इथे यामध्ये गरम पाणी घातले, बघू शकता वरती लाल असा तरंग आलेला आहे. आणि यामध्ये आता आपण वाटण घालणार आहोत. तर इथे मी कांदा, खोबरं, लसूण आणि गरम मसाला याचे मी वाटण तयार केले होते, ते मी यामध्ये घालते. आणि इथे आपण ही भाजी आहे ती मिक्स करून घेऊया चांगली. जेवढं तुम्हाला ही भाजी सुकी पाहिजे किंवा तुम्हाला पातळ पाहिजे तसं तुम्ही यामध्ये पाणी घाला आणि ही भाजी शिजवून घ्या. आणि यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घातले आहे आणि आता मी परत ही भाजी मिक्स करून घेते. आणि वरती झाकण ठेवून ही भाजी मी 20 ते 25 मिनटं चांगली शिजवून घेणार आहे. आणि मी आता इथे बासुंदी करणार आहे. तर मी गिट्सची बासुंदी घेऊन आलेली आहे. तर दूध तापायला ठेवले आणि त्यामध्ये मी आता बासुंदी आहे ती मी फोडून घालते आणि ही आपण चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आणि ही बासुंदी चमच्याने मिक्स करत राहायची आहे, नाहीतर ही खाली लागली जाईल. गॅस आहे हा मीडियम ठेवा. आणि यामध्ये आता मी ड्रायफ्रूट्स घालते. तर ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू आणि बदाम घातलेले आहेत. आणि ही बघा, इथे चांगली अशी उखळ आलेली आहे. गॅस मी बंद करते. थंड होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवते. तोपर्यंत आपण आता बघूया भाजी शिजली आहे का ती. तर ही बघा, इथे भाजी चांगली शिजली आहे आणि मला एवढीच पातळ भाजी पुरीबरोबर खाण्यासाठी पाहिजे म्हणून मी पातळ ठेवली आहे. आणि यामध्ये मी आता कोथिंबीर घालते. कोथिंबीर मी चांगली मिक्स करून घेते यामध्ये. आणि आता ही भाजी तयार झाली आहे. तर आता ही भाजी आपण बाजूला ठेवूया आणि भरली भेंडीची तयारी करून घेऊया. तर एका मी ताटामध्ये शेंगदाण्याचा कूट घेतला आहे आणि त्यामध्ये मी कांदा, खोबरं, गरम मसाला याचे मी वाटण घातले आहे आणि त्यामध्ये मी आता लाल तिखट घातला, हळद, धनाजिरा पावडर, थोडासा गरम मसाला घालते आणि चवीनुसार मीठ. आणि यामध्ये मी आगळ घालते. इथे तुम्ही आमचूर पावडर किंवा लिंबू पिळून घेतला तरीही चालेल. आणि कोथिंबीर घालते. आणि इथे सर्व मसाले आहेत ते मी मिक्स करून घेते. आणि आता हे मसाले चांगले मिक्स झाले आहेत. आता आपण हे मसाले भेंडीमध्ये भरणार आहोत. तर मी इथे भेंडी कापून घेतलेली आहेत. ही बघा, छोट्या छोट्या 2 इंचावरती ही मी भेंडी कापून घेतलेली आहेत. आणि यामध्ये मी हा जो मसाला आहे तो मी भरते. तुम्हाला जर मोठी भेंडी ठेवायची असतील तर तुम्ही ठेवलात तरीही चालेल. ही बघा अशा पद्धतीमध्ये. तर मी ही सर्व भेंडी आहेत ती मी आता भरून घेते. तर इथे आता भेंडी झाली आहेत भरून. आता पुरीचे पीठ मळून घेऊया. तर एका परातीमध्ये मी गहूचे पीठ घातले आणि त्यामध्ये मी रवा घालते, चवीनुसार मीठ. आणि इथे मी हे पीठ आहे हे चांगलं घट्ट असं मळून घेणार आहे. पातळ पीठ मळल्याने पुरी ही तेलकट होईल, त्यामुळे पुरीचं पीठ आहे हे घट्टच मळत जा. तर असं मी हे पीठ आहे ते मी मळून घेते. तर इथे हे पीठ मळून घेतलं आहे आणि त्यावरती मी तेलाचे 2-3 थेंब घातले आणि परत हे पीठ मी चांगलं मळून घेते. तर हे बघा, इथे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता आपण बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण भरली भेंडी आहेत ती फोडणीला घालून घेऊया. तर कढईमध्ये मी तेल घातलं, तेल चांगलं गरम झालं आणि त्यामध्ये मी कढीपत्ता घातला आहे आणि यात थोडंसं मी हिंग घालते यामध्ये, लाल तिखट. आणि आपण भरलेली भेंडी आहेत ती आपण इथे घालणार आहोत. आणि आपण अर्धा मिनिटभर तेलावरती फिरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीमध्ये. आणि आता भेंडीसाठी जरासं आपण मीठ घालून घेणार आहोत. आपण मसाल्यांमध्ये मीठ घातलेले आहे, तर भेंडीला लागेल इतपतच मीठ टाकायचं आहे. आणि परत मी ही भाजी आहे ती मी परतून घेते. आणि यावरती मी आता झाकण ठेवून ही भाजी 5 ते 7 मिनिट चांगली वाफवून घेणार आहे. तर इथे बघा ही भाजी वाफली आहे चांगली. परत मी ही भाजी परतून घेते. किती छान अशी ही भाजी झाली आहे बघा. आता ही भाजी मी बाजूला ठेवते आणि आता आपण पुरी करून घेणार आहोत. तर इथे मी पुरीचा एक छोटा गोळा घेतला आहे आणि मी चपातीसारखी ही पुरी मी लाटून घेणार आहे. तर एकदम पातळ अशी पुरी लाटायची नाही, नाहीतर ती पुरी कडक होईल. ही बघा मी अशी ही पुरी लाटून घेतली आहे.
बघा एवढी जाड आहे ही पुरी. आणि आता आपण ही पुरी तळून घेऊया. तर तेल चांगलं गरम झालं, त्यामध्ये मी पुरी सोडते. ही बघा पुरी आता वरती येईल. ही बघ किती छान अशी पुरी वरती आलेली आहे. तर कढईमध्ये 2-3 पुऱ्या राहतील असं तुम्ही सोडा, म्हणजे पटापट पुऱ्या बनल्या जातील. हे बघा इथे दोन्ही पुऱ्या चांगल्या फुलून वरती आलेल्या आहेत. आणि गॅस आहे हा मीडियम ठेवा आणि एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने अशा ह्या पुऱ्या चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. तर आता आपण ही पुरी परत पलटून घेणार आहोत. आता पुरीचा कलरही चेंज झाला आहे. तर आता आपण ह्या पुऱ्या काढून घेऊया. तर अशाच मी सर्व पुऱ्या आहेत त्या मी करून घेते. आणि आता इथे अळूवडीचा रोल आहे तो आता आपण कापून घेऊया. तर ही बघा अळूवडी कापताना एकदम पातळ अशी कापू नका. जर पातळ कापलात आणि तळताना ती वडी आहे ती कडक होईल. तर अर्ध्या इंचावरती ती वडी आहे ही कापून घ्यायची आहे. ही बघा अशी रोल किती चांगला घट्ट असा बनला होता, त्यामुळे अळूवडी अजिबात सुटलेली नाही. आणि आता ही अळूवडी आपण फ्राय करून घेऊया. तर मी तेलामध्ये ही अळूवडी सोडते. पॅनमध्ये राहतील तेवढ्या अळूवड्या तुम्ही सोडा आणि मीडियम गॅसवरती ह्या अळूवड्या अलटून पलटून ह्या चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर इथे मी ह्या अळूवड्या आहेत त्या मी आता पलटून घेते. तर इथे बघू शकता एका बाजूचा कलर चेंज झालेला आहे आणि आता आपण ही अळूवडी पलटून घेऊया. तर इथे हे बघा कलर चेंज झालेला आहे अळूवडीचा. तर आता आपण ही अळूवडी काढून घेऊया. तर एका झाऱ्यावरती मी हे अळूवडी आहे ती मी काढून घेते. तर त्याचं तेल आहे हे सर्व नितळून घ्यायचं आहे. तर आता इथे ही अळूवडी ही तयार झालेली आहे आणि आपण आता ताट तयार करून घेणार आहोत. हे बघा किती छान अशी अळूवडी झालेली आहे. तर आता आपण ताट तयार करून घेऊया. तर इथे बघा मी ताट घेतला आहे, त्यामध्ये मी सुरुवातीला भात घालते आणि बाजूला मी आता अळूवडी ठेवते. इथे मी चुरणाची पाल्याची भाजी लावते, मटकीची भाजी, भरली भेंडी, बासुंदी, डाळ, मध्ये मी पापड आणि कुरडया आहेत त्या मी ठेवते.
आणि इथे गरमागरम पुऱ्या. आता इथे आपलं ताट तयार झालेलं आहे. असं ताट तुम्ही रक्षाबंधनला बनवा. 2 तासामध्ये ही थाली बनली जाते. तर रक्षाबंधनासाठी ही थाली कशी वाटली ही तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीनच असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.